श्रद्धावान उपासक उपासिका, आपल्या सर्वांना बुद्ध जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांसाठी ही बुद्ध जयंती सुखाची, आनंदाची जावो. आज आपण या जगाचं विश्व पा चित्र पाहता असं दिसून येत आहे की चौकडे दुःख, भय, भीती, शंका, कुशंका अनेक असे संकट उत्पन्न झालेले दिसतात. पण एवढं असलं तरीसुद्धा आपल्याला हे मानवी जीवन जगणं गरजेचेच आहे. आणि हे मानवी जीवन जगत असताना आपलं जीवन कसं दुःखापासून मुक्त होईल यासाठी प्रत्येकजण शंकाकुल आहे, चिंताग्रस्त आहे. हे भगवान बुद्धाच्या काळापासून अनेक माणसाच्या जीवनामध्ये संकट, धोके उत्पन्न होतात, दुःख उत्पन्न होतं. भगवंताच्या काळामध्ये सुद्धा जे सोळा गणराज्य होते त्यांच्यामध्ये सुद्धा ताणतणाव होताच, जो आजच्या परिस्थितीमध्ये या जगामध्ये आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आत्ताची परिस्थिती आणि भगवान बुद्धाच्या काळामध्ये असलेली परिस्थिती याच्यामध्ये सुद्धा बरंचसं साम्यता आहे. कारण की त्याही काळामध्ये शाक्य आणि कोलियाचं युद्ध होतंच. याही काळामध्ये आता भारत आणि पाकिस्तान यांचं युद्ध आहे आणि ते युद्धसुद्धा सिंधू नदीच्या पाण्यावरून आहे. म्हणजे पाणी तंटा, पाण्याचा प्रश्न बुद्धाच्या काळात होता, आजही आहे आणि उद्यासुद्धा तो राहणार आहे. पण तरीसुद्धा अशा परिस्थितीमध्ये सर्व हा समाज म्हणजे हे जग जीवन जगत असताना जे काही यांच्यामध्ये असं द्वेषाचे, क्रोधाचे, ईर्ष्येचे, भयाचे, भीतीचे, आतंकवादाचे प्रश्न जे उपस्थित होतात तर त्याच्यावरती फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे सामंजस्य, एक सद्भावना, एकमेकाबद्दल आदर ठेवून एकमेकाचा सन्मान करून एकमेकाला या भयापासून वाचवण्यासाठी प्रयत्न करणे, हा एक सदोदित आणि उत्तम असा उपाय आहे. पण आत्ताचं विश्व, आत्ताचं जग, त्याचं स्वरूप पाहता एवढ्या विकोपाला गेलेलं आहे सॉरी एवढा विकोपाला गेलेला आहे की कोणाला कोणाचं सुख, कोणाला कोणाचा आनंद, सद्भावना किंवा समृद्धी हे कोणीच कोणाच्या ध्यानात घेत नाही. त्यामुळे इथे युद्धाची चढाओढ आहे, आपल्या शक्तीचा चढाओढ आहे, आपल्या पॉवरची त्यांना चढाओढ आहे आणि त्याच्यामधून हे सर्व विश्व एक दुःखाच्या डोंगरावरती जीवनाचं दुःख अनुभवत आहे आणि जीवनाची असुरक्षितता, न्यूक्लिअर वाद, कसले कसले बॉम्ब, काय काय त्याच्यामध्ये सगळं चिंता, या सगळं उत्पन्न होत आहे. तरीसुद्धा या जगाला एकच आशेचा किरण आहे, तो म्हणजे भगवान बुद्धाच्या मैत्रीचा किरण. भगवान बुद्धाच्या मैत्रीचं महत्त्व जर या देशातील लोकांनी, या जगातील लोकांनी जाणलं तर निश्चित हाच मानव एकमेकाला सुरक्षित करण्यासाठी, सांभाळण्यासाठी तयार होईल. पण जे काही आता सध्याचं जे चढाओढ आहे, पॉवरचा हे आहे, शक्तीचा गर्व आहे, अहंकार आहे, तर ही असलेली शक्ती, न्यूक्लिअर शक्ती, न्यूक्लिअर पॉवर माणसाच्या हितासाठी, मानवाच्या कल्याणासाठी कशा पद्धतीनं आपल्याला उपयोगात आणता येईल आणि कशा पद्धतीनं मानवाचं रक्षण करता येईल, जर याचा उपयोग सत्सत विवेक बुद्धीने जर या माणसाने केला, या देशाने केला, तर निश्चितच आपलं जग हे एक स्वर्गीय सुखाचं जग उत्पन्न होऊ शकतं. पण येथपर्यंत हा मानव, हे देश हा गेला पाहिजे, त्याचं महत्त्व कळायला पाहिजे. माणसाचं जीवन नाशवंत आहे, क्षणभंगूर आहे, तरी या क्षणभंगुरतेच्या अवस्थेमध्ये माणसाने माणसाला कसं सुखी करावं, दुःखापासून कसं मुक्त करावं, भयापासून, द्वेषापासून, क्रोधापासून, ईर्ष्येपासून, या आसक्तीपासून कसं मुक्त करावं आणि कसे पुण्यकर्म करून प्रत्येक माणसाने माणसाच्या भूमीमध्ये कसं पुण्य मिळवावं, हे जर त्यांनी शिकलं तर निश्चितच बुद्धाचा उपदेश, बुद्धाची मैत्री, बुद्धाची करुणा, बुद्धाची मानवता या जगाचं रक्षण करू शकेल. तर या गोष्टीकडे या प्रत्येक सुज्ञ माणसाने, विचारी माणसाने एक लक्ष दिलं पाहिजे आणि आपलं जीवनाचं पुण्य मिळवलं पाहिजे, प्राप्त केलं तरच या माणसाच्या जीवनाचं कल्याण आहे आणि माणसाच्या जीवनाची सुरक्षितता आहे. अन्यथा युद्धाने युद्ध कधी शांत होत नाही, युद्धाने युद्ध कधी नष्ट होत नाही, युद्धाने युद्ध वाढतं आणि सर्व माणसाचा नाश होतो.
मग जर माणसा मनुष्य या न्यूक्लिअर जगामध्ये एवढा स्वतःला विकसित मानतो, पुढारलेला मानतो आणि माणूसच माणसाचा नुकसान करतो, त्याचं जीवन उद्ध्वस्त करतो, तर त्याच्यापेक्षा याचं म्हणजे डिसॲडव्हान्टेज किंवा काय म्हणता येईल त्याला, याच्यापेक्षा हानिकारक गोष्ट या जगामध्ये कोणती असू शकेल, याचा प्रत्येक माणसाने विचार केला पाहिजे. आणि प्रत्येकानं भगवंताच्या शांतीचा, मैत्रीचा किंवा सुखाचा आपण विचार करून आपण स्वतः सुखी झालं पाहिजे, इतरांना सुखी करण्यासाठी आपलं जीवन उपयोगी पडलं पाहिजे, आपण इतरांचे कल्याण मित्र झालो पाहिजे, याची शिकवण प्रत्येकाने ध्यानात घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं आपलं हे जीवन.